गणपती बाप्पांना तुळस का वाहू नये? त्यांना दुर्वा, आगाडा आणि जास्वंदीचं फूल वाहतात, तर तुळस का वर्ज्य आहे त्यांना, त्याविषयीची माहिती. तर प्रेम ही भावना खूप संवेदनाशील असते, त्या भावनेला कोणतीही सीमा नसते. पण एकतर्फी प्रेमाने नेहमीच काहीतरी वेगळे घडून येते. एकतर्फी प्रेमाने होणारे परिणाम ते अक्षरशः देवांनासुद्धा थांबवता आलेले नाहीत. साक्षात गणपती बाप्पांनासुद्धा ते थांबवता आले नाहीत. गणेशांना बुद्धीची देवता म्हणून सर्वत्र पूजले जाते. ती एक अलौकिक देवता आहे. त्यांचे सामर्थ्य अपार आहे. देवी पार्वतीने आपल्या शरीराच्या मैलातून गणेशांना जन्म दिलेला आहे. तर त्याविषयीचा माझा व्हिडिओ आहे, गणपती बाप्पांना हत्तीचेच तोंड का लावले म्हणून, तो व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. त्याचबरोबर गणपती बाप्पांना दुर्वाच का वाहतात याविषयीसुद्धा माझा व्हिडिओ आहे, तोही अवश्य पहा. गणपती बाप्पांचे भरपूर व्हिडिओ माझे आहेत, ते तुम्ही माझ्या UPAY MARATHI या चॅनलवर आपण अवश्य पाहावेत. आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये गणपती बाप्पांची पूजा करण्याची प्रथा ही फार पूर्वीपासून आहे. त्यामध्ये भाद्रपद महिन्यातील 10 दिवसाचा गणेशोत्सव, संकष्टी चतुर्थी, अंगारकी चतुर्थी, गणेश जयंती म्हणजे गणपती बाप्पांचा जन्मोत्सव, अशा वेळेस गणपती बाप्पांची पूजा करण्याची प्रथा आपल्या हिंदू धर्मामध्ये पूर्वीपासूनच आहे. तर गणपती बाप्पांचे देवी पार्वतीने आपल्या शरीराच्या मैलातून गणपती बाप्पांचा जन्म झालेला आहे. त्यानंतर कशाप्रकारे शंकरजींनी त्यांचे शिर उडवले आणि त्यानंतर त्यांना हत्तीचे शिर लावून त्यांना एक नवा जन्म मिळाला, याबाबतची कहाणी तर आपल्या सर्वांना माहीतच आहे. त्याविषयीचा माझा व्हिडिओसुद्धा आहे, तोही अवश्य पहा. गणपती बाप्पा ही हिंदू धर्मातील बुद्धीची अधिष्ठाता, विघ्नाचा नाश करणारी देवता, तसेच तो स्थिर बुद्धीचा, शांत स्वभावाचा, त्यांच्यासमोर राक्षस असो वा कुठलीही संतापलेली व्यक्ती असो, पण गणपती आपलं धैर्य कधीही सोडत नाहीत.
पण गणपती बाप्पांच्या जीवनामध्ये एक अशी परिस्थिती उद्भवली होती ज्यामुळे गणपती बाप्पांना आपले धैर्य सोडावे लागले. सर्वांचे विघ्न दूर करण्यासाठी आणि आपल्या सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी नेहमीच आपले बाप्पा तयार असतात. अशा ह्या गणपती बाप्पांच्या जीवनामध्ये घडलेली अशी एक घटना जी काहीसाठी दंतकथा आहे, परंतु ती गणपती बाप्पांच्या जीवनात घडलेली सत्य घटना आहे, आज आम्ही तुम्हाला सांगणार आहे, जी कदाचित तुम्हाला माहीतसुद्धा नसेल. भारतीय पौराणिक कथेमध्ये खूप प्रेमकथा आहेत. असे शंकर पार्वती, विष्णू लक्ष्मी, श्रीराम सीता, कृष्ण राधा, तशीच एक आहे तुम्हा आम्हाला माहीत नसलेली गणेश आणि तुळशी मातेची प्रेमकथा. परंतु दुर्दैवाने ही प्रेमकथा यशस्वी होऊ शकली नाही. भक्तांच्या जीवनातील सर्व अडथळे दूर करणारे म्हणून ओळखले जाणाऱ्या देवांचे देव श्री गणेश पवित्र तुळशीच्या अवितस्थ प्रेमाने उत्तर देऊ शकले नाहीत. तुळशीचा पापी द्वेष पाहून श्री गणेशांना जबर धक्का बसला, म्हणून त्यांनी तिला धडा शिकवण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे तिला आयुष्यभर पश्चाताप करावा लागला. गणेशानेही तिला शाप दिला की माझ्या कोणत्याही पूजा अर्चेमध्ये, कोणत्याही शुभविधीमध्ये, माझ्याबरोबरच्या पूजेमध्ये तुझा वापर केला जाणार नाही, तुला मला वाहिले जाणार नाही. म्हणून की काय आजही गणपती बाप्पांच्या विधीमध्ये तुळस ही मानली जाते. तर आपण पाहूया याविषयीची पौराणिक कथा. धर्मराजाची मुलगी तुळस ही भगवान विष्णूंची मोठी भक्त होती. ती गंगा नदीच्या काठावर जाऊन विष्णूंना समर्पित असणाऱ्या मंदिरामध्ये पूजा करत असे. एकदा असे झाले की तुळस नदीच्या काठावर गेली असताना तिने एका सुंदर युवकाला गहन ध्यानामध्ये मग्न असलेले पाहिले. तो युवक इतर कोणी नसून श्री गणेश म्हणजे आपले गणपती बाप्पा होते. श्री गणेश ध्यानस्थ स्थितीमध्ये असताना त्यांचे तेज वाढू लागले. त्यांच्या त्या तेजाने तुळस प्रभावित झाली आणि तिने त्याच्याकडे जाऊन आपले प्रेम व्यक्त करून त्यांच्यासोबत लग्न करण्याची इच्छा बोलून दाखवली. ब्रह्मचर्याच्या कठोर मार्गावर असलेल्या गणपती बाप्पाने तिच्या प्रेमाचा आणि तिच्या लग्नाच्या प्रस्तावाचा नम्रपणे नकार दिला. श्री गणेशाच्या नकारामुळे तुळशीला आपला अपमान झाल्यासारखे वाटले व तिच्या भावना खूप दुखावल्या गेल्या आणि त्या वेदनांचा बदला घेण्यासाठी तिने गणपती बाप्पांना शाप दिला. तिने श्री गणपती बाप्पांना शाप दिला की एक एक दिवस तुम्हालासुद्धा इच्छेविरुद्ध लग्न करावे लागेल आणि एक नाही तर तुमची दोन लग्ने होतील. म्हणून गणपती बाप्पांचे दोन लग्ने झालेली आहेत. त्यामध्ये रिद्धी आणि सिद्धी ह्या दोन गणपती बाप्पांच्या पत्नी आहेत. तिचा तो द्वेष पाहून श्री गणेशांनी तिला शाप दिला की भविष्यातही तुला एका राक्षसाबरोबर लग्न करावे लागेल. गणपती बाप्पाच्या शापाने तुळशीच्या गर्विष्ठपणावर मात केली आणि लगेचच तिला आपली चूक लक्षात आली. तिने आपला जो शाप आहे तो मागे घेतला आणि गणपती बाप्पांना क्षमा मागितली, क्षमा याचना केली. तिने अनेक विनवण्या केल्यानंतर गणपती बाप्पासुद्धा शांत झालेले आहेत आणि त्यांनी श्री गणेशांनी तिला आशीर्वाद देत सांगितले की भगवान विष्णूंच्या आशीर्वादाने तिला या शापावर उशाप मिळेल आणि तिला एक पवित्र वनस्पती, औषधी वनस्पती म्हणून स्थान मिळेल. पण श्री गणेशांनी तिला स्मरण करून दिले की माझ्याशी निगडीत कोणत्याही पूजा अर्चेमध्ये पृथ्वी तलावावर तुझा वापर करण्यात येणार नाही. मी नेहमीच तुझ्यापासून दूर असेल. त्यानंतर श्री गणेशाच्या शापामुळेच राक्षसांचा राजा शंखचूदा, जो जालिंदर म्हणून सुद्धा ओळखला जायचा, त्याच्याशी तुळशी मातेचं लग्न झालं आणि झाले. पुढे त्याच्या पापाचा धडा भरल्यावर भगवान शिवशंकरांनी त्याचा वध केला. तर वध केल्यानंतर मग विष्णूंच्या बरोबर श्री तुळशी मातेचा लग्न म्हणजे श्रीकृष्णाबरोबर तुळशी मातेचा विवाह झालेला आहे. विष्णुरूपी श्रीकृष्णांच्या बरोबर तुळशी मातेचा विवाह झाला आणि पुन्हा ती राक्षसाच्या त्या विवाहाच्या बंधनातून निघून श्री विष्णूंच्या श्रीकृष्ण रूपामध्ये तिच्याबरोबर लग्न झालेलं आहे. आणि अशा पद्धतीनं ही तुळशी माता आपण तिचे पूजन मोठ्या श्रद्धेने आणि मोठ्या चांगल्या भावनेने नेहमी श्रीकृष्ण आणि तुळशी माता यांचं आपण पूजन करत असतो, त्यांचा विवाह करत असतो. त्यांच्या विवाहाविषयीसुद्धा माझे 3 व्हिडिओ आहेत, ते सुद्धा अवश्य पहा. आणि अशा प्रकारे तुळशी माता आणि गणपती बाप्पा यांच्यामध्ये हे घडलेलं जे कथा आहे. त्या कथेनुसार गणपती बाप्पांना तुळस ही त्यांच्या कोणत्याही पूजनात वाहिली जात नाही. गणपती बाप्पांना सगळ्यात प्रिय आहेत त्या दुर्वा, आगाडा आणि जास्वंदीचं फूल हे आपण गणपती बाप्पांना व्हायचं आहे आणि गणपती बाप्पांचे शुभाशीर्वाद घ्यायचे आहेत. मात्र तुळस कधीही गणपती बाप्पांना किंवा शिवपरिवारांना आपण तुळस वाहू नये. त्यामुळे गणपती बाप्पा किंवा शिवपरिवार हा क्रोधित होतो आणि त्याचा तुम्हाला त्रास होईल. म्हणून तुम्ही तुळशी माता ही बाप्पांना वाहू नका, ती विष्णुप्रिय आहे, हरिप्रिय आहे. म्हणून श्री विष्णू, श्रीकृष्ण, विठ्ठल रुक्माई यांना तुम्ही बाकीच्या पूजनामध्ये तुळशीचा वापर करा, पण गणपती बाप्पांना मात्र तुळस वाहू नका. जर ही तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. ओम गंगणपते नमः. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.